नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या वतीने धर्मदाय आयुक्त या कार्यालयाच्या जागा निघलेल्या आहेत. आपण ही जागा ह्या सविस्तर जाहिरात आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्याला पात्रता पात्रता आणि अर्हता अर्हता काय आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. गट ब आणि गट क या संवर्गातील या जागा आहेत. या जागा आपण या ठिकाणी पाहत असं आहोत. एकूण एकशे एकोणऐंशी जागा या पदाकरिता अर्ज करण्याचा कालावधी अकरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीस दहा दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे अर्हता आणि बा काही बाबीची पूर्तता पात्र इच्छुक उमेदवारांनी धर्मादाय संघटनेच्या या वेबसाईटवर charity Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर संख्या या लिंकद्वारे आपल्याला ती जाहिरात पाहता येणार आहे. अर्ज करण्याचे दिनांक आहे तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. पाहूयात तपशील, सविस्तर तपशील काय आहे हे आपण खाली पाहणार आहोत. गट ब अराजपत्रित ही जाहिरात विधी सहाय्यक या पदासाठी आहे, ज्याचा स्केल एस पंधरा आहे. एक्केचाळीस आठशे ते तेरा तेरा हजार एक लाख तीन ते बत्तीस हजार तीनशे असा यांचा स्केल आहे. भरावायचे एकूण पदे तीन आहेत. राजपत्रित गट ब यामध्ये लघुलेखक उच्च श्रेणी एस सोळा यांचा स्केल असतो. चौवेचाळीस नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे असा दोन पदे ही भरायची आहेत. अराजपत्रित गट ब लघुलेखक कनिष्ठ श्रेणी एस पंधरा यांचा स्केल आहे. एक्केचाळीस आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे ब बावीस पदे एकूण भरायचे आहेत, बावीस पदे. आणि नंतर निरीक्षकची एकशे एकवीस पदे, यासाठी काय पात्रता लागतात, ह्यांचा स्केलसुद्धा एस तेरा आहे, खूप चांगला स्केल आहे. आणि गट क मध्ये वरिष्ठ लिपिक एस आठ पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी एकशे असा हा एकतीस जागा त्याच्या भरायच्या आहेत. एकूण एकशे एकोणऐंशी जागा आपण या ठिकाणी पाहत आहोत. याचा तपशील आपल्याला खाली काय आहे, अर्ज सादर करावायचा कालावधी आपण वरी पाहिलाच आत्ता की अकरा नऊ दोन हजार पंचवीसपासून म्हणजे आजपासून ते तीन दहा दोन हजार पंचवीसपर्यंत ही जाहिरात सुरू असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा पद्धतीसाठी अंतिम दिनांक राहणार आहे तीन दहा दोन हजार पंचवीस. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध क होणार आहेत. परीक्षेच्या सात दिवस अगोदर खालील दिलेल्या संकेतस्थळावर, हे संकेतस्थळ डिस्क्रिप्शनमध्ये असेलच, टी सी एस ही परीक्षा घेणार आहे. टी सी एस कंपनीमार्फत ही परीक्षा घेणार आहे. तांत्रिक समस्या उद्भवल्यास या नंबरवरती आपण कॉल करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. जाहिरातीमधील बाबीची विचारणा करण्यासाठी दिलेली जी दिलेला ईमेल I D आहे त्या ईमेल I डीवर आपण त्या ठिकाणी हेल्पलाईन नंबरसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. परीक्षा शुल्क खुला वर्गासाठी एक हजार आणि मागास वर्ग, मागास प्रवर्ग व अनाथ वर्गांसाठी नऊशे रुपये यांनी ठेवलेला आहे. माजी सैनिक दिव्यांगासाठी शुल्क माफ राहील. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क भरायचं आहे. उमेदवारास प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीमध्ये एकापेक्षा अधिक पदाकरता अर्ज करायचा असल्यास प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज प्राप्त करणे अनिवार्य आहे.
त्याच्यासाठी शुल्क भरणे, स्वतंत्र शुल्क भरणे हे सुद्धा बंधनकारक राहील. परीक्षा शुल्क कधीही परत मिळणार नाही आणि पदभरती प्रक्रिया स्थगित किंवा रद्द झाल्यास उमेदवाराला पदभरती शुल्क परत करण्यात येणार नाही. ही या ठिकाणी इम्पॉर्टंट नोटीस त्यांनी आपल्याला दिलेली आहे. अर्ज करण्याची पद्धत इत्यादी बाबीचा तपशील व ऑनलाईन अर्ज करण्याच्या धर्मादायक संघटनेच्या संकेतस्थळावर भेट द्यावी. संवर्गनिहाय पदाची भरती या ठिकाणी करण्यात येणार आहे. तेच कोण कोणते संवर्ग आहेत, पात्रता काय लागणार आहे, पदाची भरावायची कुठले पदे आणि त्यांची पात्रता काय आहे, त्यांची वेतन श्रेणी या ठिकाणी आपण विधी सहाय्यकची पाहत आहोत. तीन पदे भरण्यात येणार आहेत, त्यांची अर्हता आणि या ठिकाणी एकूण आरक्षित पदे दोन आहेत, त्यापैकी अनुसूचित जातीसाठी एक पद आहे आणि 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 सर्वसाधारण एक पदे आहे. व या ठिकाणी आपण पाहत आहोत जाहिरात, असे एकूण एकूण आरक्षित पदे जे आहेत ते वी हां विजासाठी एक आहे आणि विजासाठी आर सर्वसाधारणमध्ये एक पद आहे. असं या ठिकाणी एकूण तीन पदे आपल्याला दिसत आहेत. चला यानंतर तीन पदे या ठिकाणी त्यांनी दिले देण्यात आलेली आहेत. त्याची अर्हता काय आहे, संविधानिक विद्यापीठाची विधीमधील म्हणजे लॉ झालेला पाहिजे आणि त्याची जी पदवी आहे ती पदवी आपल्याला या ठिकाणी लागते. तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाची घोषित केलेली कोणतीही अर्हता, खाजगी किंवा शासकीय कार्यालयामध्ये धर्मादाय संघटनेशी संबंधित काम करणाऱ्याचा तीन वर्षाचा अनुभव, तीन वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणी मागितला. लॉची डिग्री तुमची झालेली पाहिजे, तिच्याशी समकक्ष असणारी समतुल्य असणारी कोणतीही डिग्री असेल तरी तुम्हाला चालणार आहे. चला यानंतर पुढे आपण जाऊयात लघुलेखक उच्च श्रेणी. लघुलेखक उच्च श्रेणी दोन पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. अराजपत्रित गट ब ग्रुप बीची ही पोस्ट आहे. एस सोळा हा स्केल आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत इतर मागास वर्ग यांची एक जागा आहे, सर्वसाधारणासाठी एक जागा आहे, पदसंख्या एकच भरणार आहेत. आणि शैक्षणिक मागासवर्ग जो आहे, सामूहिक आणि शैक्षणिक मागासवर्ग याच्यासाठी एक जागा या ठिकाणी सर्वसाधारणमध्ये सुटलेली आहे. एकूण आरक्षित पदे दोन आहेत, दोन जागासाठी ही परीक्षा होणार आहे. चला पुढे आहे याची शैक्षणिक अर्हता काय आहे ते पाहूत. माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. लघुलेखनाचा म्हणजे टायपिंगचा एकशे प्र एकशे वीस प्र शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखनाचा किमान वेग चाळीस शब्द प्रति मिनिट आणि मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट असा या, यासाठी ते स्टेनो झालेला पाहिजे. लघु लेखन आपलं अनिवार्य आहे. चला यानंतर पुढे वाणिज्य प्रमाणपत्र धारण केलेले असावे. शासकीय अर्हतेचे कुठलेही अर्हता आपली असेल टायपिंगची आणि स्टेनोची तर आपल्याला या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. यानंतर पुढील पद आहे लघुलेखक श्रेणी गट ब यांचं वेतन एस पंधरामध्ये येतं. यासाठी अनुसूचित जातीसाठी चार पद आहेत, अनुसूचित जमातीसाठी चार पदे आहेत, भटक्या जमातीसाठी एक पद, भटक्या जमाती क साठी दोन पद, भटक्या जमाती ड साठी दोन पदे आहेत, इतर मागासवर्गीयासाठी तीन पदे आहेत, शैक्षणिक मागास प्रवर्ग जो आहे त्यांच्यासाठी तीन पदे आहेत, अतिदुर्गम घटकसाठी तीन पदे आहेत, एकूण आरक्षित पदे बावीस आहेत आणि अराखीव पदे या ठिकाणी बिलकुल नाही आहेत. चला याचे सर्व मिळून आपले जी काही पदे आहेत या ठिकाणी महिलांसाठी सर्वसाधारणासाठी तीन तीन पदे, नंतर भटक्या जमातीसाठी सर्वसाधारणमध्ये एक पद, भटक्या जमातीसाठी सर्वसाधारणमध्ये एक पद, भटक्या जमातीसाठी सर्वसाधारणमध्ये दोन पदे आहेत, एक पद महिलाला आहे. अशा सर्व जे पदे आहेत ते सर्व पदे मिळून या ठिकाणी बावीस पदे आहेत. आणि मग ही बावीस पदे महिलांसाठी, पुरुषांसाठी सोळा, सर्वसाधारण सोळा पदे, महिलांसाठी सहा पदे, असे एकूण लघुलेखक श्रेणीसाठी पूर्ण बावीस पदे आहेत. याची शैक्षणिक अर्हता काय आहे हे आपण पाहूयात. तर माध्यमिक शालांत परीक्षा आणि लघुलेखनाचा किमान शब्द शंभर शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस चाळीस आणि मराठीसाठी तीस अशी तुमची टायपिंग असायला पाहिजे. चला पुढील आहे निरीक्षक पद. निरीक्षक पदासाठी वेतन श्रेणी आपण या ठिकाणी पाहिलेलीच आहे. एकूण एकशे एकवीस, तब्बल एकशे एकवीस पदे या ठिकाणी सर्वात मोठी पदे निरीक्षकचे असणार आहेत. त्याची पात्रताही आपण काय आहे पाहूया. पण सर्वसाधारणमध्ये या ठिकाणी जागा आपण पाहण्यापेक्षा पदसंख्या काय आहे ते पाहू. अनुसूचित जातीमध्ये तेरा पदे, अनुसूचित जमातीमध्ये सात पदे, विन विमुक्त जातीसाठी चार पदे, भटक्या जमातीसाठी तीन पदे, भटक्या जमाती क साठी पाच पदे, भटक्या जमाती ड साठी दोन पदे, इतर मागासवर्गासाठी अठरा पदे आणि या ठिकाणी विमाप्र मागा विशेष मागास प्रवर्गासाठी दोन पदे, सहा आणि शैक्षणिक आरक्षण जे शैक्षणिक मागास प्रवर्ग जो आहे त्यांच्यासाठी पंधरा पदे, अतिदुर्गम घटकासाठी पंधरा पदे, एकूण आरक्षित पदे चौऱ्याऐंशी आणि अराखीव पदे सदोतीस असे मिळून एकशे एकवीस पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. पुढील आपण पात्रता त्याची पाहूयात. उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतेही उच्च अर्हता धारण केलेली असावी. बस या ठिकाणी आपल्याला जाहिरात समजतच असेल. पुढे आहे वरिष्ठ लिपिक. फक्त पदवी आणि पदवीपेक्षा कुठलीही वरिष्ठ जाहिरात या ठिकाणी केलेली पाहिजे. निरीक्षक या पदासाठी आपण कॅपेबल असाल. वरिष्ठ लिपिक एकूण एकतीस पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. गट क श्रेणीची ही पदे आहेत. एस आठ एवढं यांचं पेमेंट असतं. लिपिका लिपिकाच्या या जागा आहेत. एकूण एकतीस जागा आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्या त्यासाठी अनुसूचित जातीसाठी चार पदे, अनुसूचित जमातीसाठी दोन पदे आहेत. विमुक्त जातीसाठी या ठिकाणी एक पद आणि भटक्या जमातीसाठी एक पद, भटक्या जमाती क साठी एक पद, भटक्या जमाती ड साठी एक पद, इतर मागासवर्गीयासाठी सहा पदे, मागास प्रवर्ग जो आहे विशेष मागास प्रवर्ग यांच्यासाठी एक पद, सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग जो आहे त्यांच्यासाठी चार पदे, अतिदुर्गम घटक जे आहेत त्यांच्यासाठी चार पदे, एकूण आरक्षित पंचवीस पदे आणि अराखीव पदे सहा आहेत. एकूण अशी तब्बल एकतीस पदे वरिष्ठ लिपिक या पदाचे आहेत. वरिष्ठ लिपिकेसाठी काय अर्हता लागते, पात्रता काय असायला पाहिजे? किमान पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता धा धारण केलेली असावी, पदवी किंवा पदवीपेक्षा उच्च अर्हता धारण केलेली असावी आणि इंग्रजी टंकलेखनात चाळीस प्रति मिनिट किंवा यथास्थिती मराठी टंकलेखनासाठी तीस शब्द प्रति मिनिट पेक्षा कमी नसेल इतक्या गतीचे शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र धारण केलेले असावे. याच्यासाठी काही सूचना त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. वर नमूद केलेल्या पदसंख्या आरक्षणामध्ये वाढ किंवा घट अथवा बदल होण्याची शक्यता आहे. इम्पॉर्टंट पॉईंट असा हा या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी नियमित वापरात असलेले वैध व्हॅलिड ईमेल I D, भ्रमणध्वनी, मोबाईल नंबर देणे आवश्यक आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशी ही एक जाहिरात जाहिरात आपण या ठिकाणी पाहत आहोत. चला यानंतर ही पूर्ण जाहिरात आपल्या Telegram चॅनलला आपण देत आहोत. धन्यवाद.